नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 259 क्विंटल, कमीत कमी दर 3870 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4290 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4325 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.